भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती कोणत्या कायद्याने करण्यात आली? भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती सनदी कायदा अठराशे तेहतीसमध्ये करण्यात आली. भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती कोणत्या कायद्याने करण्यात आली? भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती सनदी कायदा अठराशे तेहतीसने करण्यात आली. कोणत्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे? पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे. कोणत्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे? पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे. भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण होते? भारताचे पहिले व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग हे होते. भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण होते? भारताचे पहिले व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग हे होते. पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी कोणत्या सूचीमध्ये नमूद केल्या आहेत? पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी दहाव्या अनुसूचीमध्ये नमूद नमूद केले आहेत. पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये नमूद केल्या आहेत? पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी दहाव्या अनुसूचीमध्ये नमूद केल्या आहेत. कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाहीत? कलम चोवीसनुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाहीत. कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाहीत? कलम चोवीसनुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाहीत. सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता कोणत्या पद्धतीने प्रसारित केली जाते? सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन किंवा किरणोत्सर्गाद्वारे प्रसारित केली जाते. सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता कोणत्या पद्धतीने प्रसारित केली जाते? सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता इलेक्ट्रोमॅग्नेट रेडिएशन किंवा किरणोत्सर्गाद्वारे प्रसारित केली जाते. डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध कोणी लावला? डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक यांनी लावला. डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध कोणी लावला? डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध जेम्स वॅटसन आणि फ्रान्सिस क्रिक यांनी लावला. ध्वनीची तीव्रता कशात मोजली जाते? ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजली जाते. ध्वनीची तीव्रता कशात मोजली जाते? ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजली जाते. मधमाशी पालनाला काय म्हणतात? मधमाशी पालनाला मधुमक्षिका पालन म्हणतात. मधमाशी पालनाला काय म्हणतात? मधमाशी पालनाला मधुमक्षिका पालन असे म्हणतात. वेबसाईटच्या पहिल्या पानाला काय म्हणतात? वेबसाईटच्या पहिल्या पानाला मुखपृष्ठ किंवा होमपेज असे म्हणतात. वेबसाईटच्या पहिल्या पानाला काय म्हणतात? वेबसाईटच्या पहिल्या पानाला मुखपृष्ठ किंवा होमपेज असे म्हणतात. वाहनांच्या मागे पाहण्यासाठी कोणता आरसा वापरला जातो? वाहनांच्या मागे पाहण्यासाठी अवतल आरसा किंवा बहिर्वक्र आरसा वापरला जातो. वाहनांच्या मागे पाहण्यासाठी कोणता आरसा वापरला जातो? वाहनांच्या मागे पाहण्यासाठी अवतल आरसा किंवा बहिर्वक्र आरसा वापरला जातो.
हवेतील ध्वनीचा वेग किती आहे? हवेतील ध्वनीचा वेग तीनशे बत्तीस मीटर पर सेकंड आहे. हवेतील ध्वनीचा वेग किती आहे? हवेतील ध्वनीचा वेग तीनशे बत्तीस मीटर सेकंड आहे. कोणता ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो? शुक्र आणि युरेनस हे ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतात. कोणते ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो? शुक्र आणि युरेनस ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. सूर्यामध्ये सर्वाधिक मुबलक वायू कोणता आहे? सूर्यामध्ये सर्वाधिक मुबलक वायू हायड्रोजन आहे. सूर्यामध्ये सर्वाधिक मुबलक वायू कोणता आहे? सूर्यामध्ये सर्वाधिक मुबलक वायू हायड्रोजन आहे. पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. सूर्यमालेचे वय किती आहे? सूर्यमालेचे वय चार पॉईंट सहा अब्ज वर्ष आहे. सूर्यमालेचे वय किती आहे? सूर्यमालेचे वय चार पॉईंट सहा अब्ज वर्ष आहे. शहात्तर वर्षानंतर कोणता धूमकेतू दिसतो? शहात्तर वर्षानंतर हॅलीचा धूमकेतू दिसतो. शहात्तर वर्षानंतर कोणता धूमकेतू दिसतो? शहात्तर वर्षानंतर हॅलीचा धूमकेतू दिसतो. पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर किती आहे? पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर सुमारे एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर म्हणजेच त्र्याण्णव दशलक्ष मैल इतके आहे. पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर किती आहे? पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर सुमारे एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर म्हणजेच त्र्याण्णव दशलक्ष मैल इतके आहे. सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी किती वेळ लागतो? सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी आठ मिनिट वीस सेकंड म्हणजेच पाचशे सेकंड लागतात. सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी किती वेळ लागतो? सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी आठ मिनिटे वीस सेकंड म्हणजेच पाचशे सेकंड लागतात. भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? भारताने पहिली अणुचाचणी पोखरण राजस्थानमध्ये केली. भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? भारताने पहिली अणुचाचणी राजस्थानमधील पोखरण येथे केली. भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? भारताने पहिली अणुचाचणी राजस्थानमधील पोखरण येथे केली. भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? भारताने पहिली अणुचाचणी राजस्थानमधील पोखरण येथे केली. सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी किती वेळ लागतो? सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी आठ मिनिटे वीस सेकंड म्हणजेच पाचशे सेकंड लागतात. सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी किती वेळ लागतो? सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी आठ मिनिट वीस सेकंड म्हणजेच पाचशे सेकंड लागतो. पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर किती आहे? पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर सुमारे एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर म्हणजेच त्र्याण्णव दशलक्ष मैल. पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर किती आहे? पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर सुमारे एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर म्हणजेच त्र्याण्णव दशलक्ष मैल आहे. शहात्तर वर्षानंतर दिसणारा धूमकेतू कोणता? शहात्तर वर्षानंतर दिसणारा धूमकेतू हॅलीचा धूमकेतू आहे. शहात्तर वर्षानंतर कोणता धूमकेतू दिसतो? शहात्तर वर्षानंतर हॅलीचा धूमकेतू दिसतो. सूर्यमालेचे वय किती आहे? सूर्यमालेचे वय चार पॉईंट सहा अब्ज वर्ष इतके आहे. सूर्यमालेचे वय किती आहे? सूर्यमालेचे वय चार पॉईंट सहा अब्ज वर्ष इतके आहे. पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. सूर्यामध्ये सर्वात मुबलक वायू कोणता आहे? सूर्यामध्ये सर्वात मुबलक वायू हायड्रोजन आहे. सूर्यामध्ये सर्वात मुबलक वायू कोणता आहे? सूर्यामध्ये सर्वात मुबलक वायू हायड्रोजन आहे. कोणता ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो? शुक्र आणि युरेनस ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. कोणता ग्रह आपल्या अक्षावरून पूर्वेकडून प्र पश्चिमेकडे फिरतो? शुक्र आणि युरेनस ग्रह आपल्या अक्षावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतात. हवेतील ध्वनीचा वेग किती आहे? हवेतील ध्वनीचा वेग तीनशे बत्तीस मीटर सेकंड आहे. हवेतील ध्वनीचा वेग किती आहे? हवेतील ध्वनीचा वेग तीनशे बत्तीस पर सेकंड आहे. वाहनांच्या मागे पाहण्यासाठी कोणता आरसा वापरला जातो? वाहनांच्या मागे पाहण्यासाठी अवतल आरसा किंवा बहिर्वक्र आरसा वापरला जातो. वाहनांच्या मागे पाहण्यासाठी कोणता आरसा वापरला जातो? वाहनांच्या मागे पाहण्यासाठी अवतल आरसा किंवा बहिर्वक्र आरसा वापरला जातो. वेबसाईटच्या पहिल्या पानाला काय म्हणतात? वेबसाईटच्या पहिल्या पानाला मुखपृष्ठ किंवा होम पेज असे म्हणतात. वेबसाईटच्या पहिल्या पानाला काय म्हणतात? वेबसाईटच्या पहिल्या पानाला मुखपृष्ठ किंवा होम पेज असे म्हणतात. मधमाशी पालनाला काय म्हणतात? मधमाशी पालनाला मधुमक्षिका पालन म्हणतात. मधमाशी पालनाला काय म्हणतात? मधमाशी पालनाला मधुमक्षिका पालन म्हणतात. ध्वनीची तीव्रता कशात मोजली जाते? ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजली जाते. ध्वनीची तीव्रता कशात मोजली जाते? ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजली जाते. डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध कोणी लावला? डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक यांनी लावला. दुहेरी हेलिक्सचा शोध कोणी लावला? डी एन ए दुहेरी हेलिक्सचा शोध जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक यांनी लावला. सूर्यापासून पृथ्वीवर कोण उष्णता कोणत्या पद्धतीने प्रसारित केली जाते? सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता इलेक्ट्रोमॅग्नेट रेडिएशन किंवा किरणोत्सर्गाद्वारे प्रसारित केली जाते. सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता कोणत्या पद्धतीने प्रसारित केली जाते? सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता इलेक्ट्रोमॅग्नेट रेडिएशन किंवा किरणोत्सर्गाद्वारे प्रसारित केली जाते. कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाही? कलम चोवीसनुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाही. कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाही? कलम चोवीसनुसार चौदा वर्षाखालील मुले कारखान्यात काम करू शकत नाही. पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये नमूद केल्या आहेत? पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी दहाव्या अनुसूचीमध्ये नमूद केल्या आहेत. पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये नमूद केल्या आहेत? पक्षांतर विरोधी विधेयकाशी संबंधित तरतुदी दहाव्या अनुसूचीमध्ये नमूद केल्या आहेत.
भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण होते? भारताचे पहिले व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग हे होते. भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण होते? भारताचे पहिले व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग हे होते. कोणत्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे? पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे. कोणत्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे? पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमातीबाबत वर्णन केले आहे. भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती कोणत्या कायद्याने करण्यात आली? भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती सनदी कायदा अठराशे तेहतीस या कायद्याने करण्यात आली. भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती कोणत्या कायद्याने करण्यात आली? भारताच्या गव्हर्नर जनरल पदाची निर्मिती सनदी कायदा अठराशे तेहतीस या कायद्याने करण्यात आली.